नमस्कार मित्रांनो, आज आपण भालकी तालुक्यातील भातम्ब्रा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणचा ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा हा किल्ला पाहणार आहोत. मजबूत तटबंदी असलेला हा किल्ला पाहता क्षणीच आपण या किल्ल्याच्या प्रेमात पडतो. तर चला मग पाहूयात हा प्रसिद्ध असा ऐतिहासिक किल्ला. भातम्ब्रा या किल्ल्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की हा किल्ला दुहेरी तटबंदीचा आहे. भातम्ब्रा या गावापासून अगदी लगत असलेला हा किल्ला पाहता क्षणीच आपलं लक्ष जे आहे ते वेधून घेतो. काही बुरुज आजही शाबूत अवस्थेमध्ये आहेत, तर काही बुरुजांना मात्र तडे गेलेले आहेत. बुरुजावर तटबंदीवर वाढलेली झाडं, बुरुजांना गेलेले तडे पाहून माझ्यासारख्या इतिहासप्रेमी माणसाला नक्कीच दुःख होतं, पण हा काळाचा महिमा आहे की ऐतिहासिक वस्तूंकडं सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. हा किल्ला खरं तर भालकी यापासून अवघ्या 12 किलोमीटरवर आहे आणि कर्नाटक सरकारनं बिदर, बसवकल्याण या ठिकाणच्या ऐतिहासिक वास्तूंचं खूप चांगल्या पद्धतीनं संवर्धन केलं असताना या किल्ल्याकडं का दुर्लक्ष केलं आहे हा माझ्यासाठी एक अनुत्तरित राहिलेला प्रश्न आहे. या किल्ल्याच्या अंतरंगामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला काही महत्त्वाच्या इमारती ज्या आहेत त्या पाहायला मिळतात आणि या इमारती पाहिल्यानंतर आपण हा किल्ला किती महत्त्वाचा असेल त्या काळामध्ये याची कल्पना जी आहे ती सहज करू शकतो. या किल्ल्याच्या दरवाजाचा मुख्य भाग आणि किल्ल्यामध्ये इतर काही असणाऱ्या वास्तू पाहत आम्ही हा किल्ला जो आहे तो सातत्यानं फिरलो. या किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आमच्या पुढची सगळ्यात मोठी अडचण अशी होती की या किल्ल्यामध्ये वाढलेलं प्रचंड गवत आणि कुठलीही या ठिकाणी मानवी पावलखून जी आहे ते आपल्याला आढळत नाही. आणि असं असतानाही आम्ही अत्यंत सावधपणे हा किल्ला जो आहे तो पाहण्याचा प्रयत्न केला. वाढलेल्या गवतातून मार्ग काढत आम्ही या किल्ल्याचं काही शूटिंग जे आहे ते करण्याचाही प्रयत्न केला. खरं तर ऐतिहासिकदृष्ट्या हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शिवशाहीतील पराक्रमी सरदार धनाजीराव जाधव यांचे पुत्र चंद्रसेन जाधव हे नंतरच्या काळामध्ये निजामशाहीमध्ये गेले आणि निजामाकडे गेल्यानंतर निजामानं त्यांना भालकी या ठिकाणची जहागीर दिली आणि भालकीच्या जहागिरीमध्ये आल्यानंतर त्यांनी त्यापासून जवळच असलेल्या भातम्ब्रा या ठिकाणी हा मजबूत असा किल्ला जो आहे तो बांधलेला आहे. या किल्ल्यामध्ये काही इमारती चांगल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्यातही आपलं लक्ष जी इमारत वेधून घेते ते आहे या ठिकाणचं राणी महल. राणी महलाचा जो काही भाग आहे, 2 मजले त्याचे आजही चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या ठिकाणी असलेली अडचण आणि त्या ठिकाणचा मोडकळीला आलेला जिना यामुळं राणी महालामध्ये मात्र आपल्याला प्रवेश करता येत नाही. आम्ही दूरवरूनच राणी महल जो आहे तो पाहिला आणि त्याच्या पायथ्यालगतचा भाग जो आहे तो जवळून पाहण्याचाही प्रयत्न केला. अत्यंत उत्कृष्ट असं बांधकाम या राणी महालाचं आहे आणि आपण ही इमारत पाहिल्यानंतर या किल्ला किती चांगल्या अवस्थेमध्ये असेल त्या काळी याची कल्पना सहजपणे करू शकतो. या किल्ल्याचा दर्शनी भाग जो आहे तो तीही तितकाच महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आम्ही या किल्ल्याच्या तटबंदीवर जायचा प्रयत्न केला त्यावेळेस असं लक्षात आलं की तटबंदी ही अत्यंत महत्त्वाची आहे, मजबूत आहे, अभेद आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे संरक्षण व्यवस्था जी आहे ते केलेली दिसते. या ठिकाणी असलेल्या बुरुजावर सैनिकांच्या पहारा देण्यासाठीच्या जागा ज्या आहेत त्या निश्चित केलेल्या आहेत, जंग्या आहेत आणि लढाईची पूर्णपणे तयारी असलेला हा मजबूत असा किल्ला पाहिल्यानंतर आज मात्र आपण इतिहासामध्ये हरवून जातो आणि अशा ऐतिहासिक वस्तूचं इतकं दुर्लक्ष कसं काय केलं जाऊ शकतं याबद्दल माझ्यासारख्या कुण्याही इतिहासप्रेमीला नक्कीच दुःख जे आहे ते वाटत राहणार आहे. आज मात्र हा किल्ला पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला असून या किल्ल्यावर आणि अंतर्गत भागामध्येही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे, खूप गवत वाढलेलं आहे आणि काही चुकीच्या गोष्टीसाठी सुद्धा या किल्ल्याचा वापर केला जातो. आता आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजाकडे जाणार आहोत आणि दुर्दैव असं की या मुख्य दरवाजातून प्रवेश जो आहे तो करता येत नाही आज किल्ल्यामध्ये. आज आम्ही या किल्ल्यामध्ये जे आलो आहोत हा मुख्य दरवाजा आहे आणि इथून आम्ही प्रवेश केलेला नाही, तर आम्ही एका छोट्या दरवाजातून, दिंडी दरवाजा ज्याला म्हणतात अशा दरवाजातून या किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. या किल्ल्याच्या बुरुजावर आणि तटबंदीवर वाढलेलं गवत जे आहे ते तुम्ही सहजपणे पाहू शकता आणि हा मुख्य दरवाजाचा भाग आहे. या ठिकाणच्या काही इमारती ज्या आहेत त्या जरी चांगल्या अवस्थेमध्ये असल्या तरी आज या ठिकाणी मोडकळीला आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्या काळामधील बांधकामाची कल्पना या इमारतीवरनं सुद्धा सहजपणे करू शकतो. या ठिकाणच्या इमारतीचे खूप सारे दगड जे आहेत ते गावातल्या लोकांनी आपल्या घरासाठी वापरल्याचं या ठिकाणी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं. असा हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा पण दुर्लक्षित किल्ला. या किल्ल्यापासून जवळच एक मंदिर आहे, मात्र या मंदिरामध्ये सुद्धा कुठलीही मूर्ती जी आहे ती स्थापन केलेली नाही. कदाचित सुरुवातीच्या काळामध्ये महादेवाचं मंदिर म्हणून या मंदिराची ओळख असू शकते आणि या मंदिराचं स्थापत्य सुद्धा तितकंच लक्ष वेधून घेतं आपलं.
या परिसरामध्ये काही विहिरी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात आपल्याला आणि काही महत्त्वाच्या मंदिराचा सुद्धा अवशेष या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. माझा बालमित्र उद्धव बिरादार याच्यामुळं आज मी हा किल्ला जो आहे तो पाहू शकलो आणि तुम्हाला या किल्ल्याची एक छोटीशी सहल जी आहे ते घडवून आणता आले. या किल्ल्याचं संवर्धन होणं फार गरजेचं आहे, मात्र त्यासाठी पुढाकार कोण घेणार हाच माझ्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कधी या भागात आलात तर लांबूनच का होत नाही या किल्ल्याचं दर्शन घ्या. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत निरोप घेतो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.